तुम्ही पाहत आहात MS 51 news. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाची मोठी कारवाई, मोटरसायकल चोरीचे 10 गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी राबवलेल्या कारवाईत तब्बल 15 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तीन संशयित इसम कागल ST depot येथे चोरीच्या मोटरसायकली विक्रीसाठी येणार असल्याचे समजल्याने पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी आरोपी अक्षय शेलार, विनायक गवळी व चंद्रदीप गाडेकर यांना अटक केली. त्यांच्याकडून दोन चोरीच्या मोटरसायकली व गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा एकूण तीन मोटरसायकलचा साठा जप्त करण्यात आला. अधिक तपासात आरोपींनी इचलकरंजी, कागल, गोकुळ शिरगाव, निपाणी इत्यादी विविध ठिकाणाहून चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून आणखी 12 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. एकूण 10 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने केली. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.